ध्यान हे असं एक टेक्निक आहे जे तुम्हाला जे हवे ते मिळवायला मदत करू शकते. वेळ तर लागणारच, पण अशक्य असं काहीच नाही. चला तर मग शरीर आणि मनाच्या स्वास्थ्यासाठी हे ध्यान आपण करूयात. ध्यान हे असे एक टेक्निक आहे की तुम्हाला हवं ते मिळवण्यासाठी मदत करू शकते. वेळ तर लागेल, पण अशक्य असं काहीच नाही. चला तर आज आपण शरीर आणि मनाच्या स्वास्थ्यासाठी आज आपण ध्यानाचा सराव करूयात. ध्यानाच्या या व्हिडिओला ऐकण्यासाठी तुम्ही घरातील एका निवांत जागेवर बसा, जेथे तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ हेडफोन लावून तुम्ही डोळे बंद करून पाहिजे तेव्हा तुम्ही ऐकू शकता. सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद आपण या आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल. तसेच आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ध्यान तुम्ही कोणत्याही आरामदायक, अगदी कम्फर्टेबल अशा पोजमध्ये तुम्ही करू शकता. त्यासाठी कुठलाही प्रकारचा कठोर असा नियम नाही.
तुम्ही मांडी घालून जमिनीवर किंवा खुर्चीवर जसे आपल्याला शक्य असल्यास कुठल्याही अवस्थेमध्ये तुम्ही ध्यान करू शकता. तुमचा पाठीचा कणा हा आरामात परंतु ताठ असेल याची मात्र काळजी घ्या. गरज वाटल्यास पाठीला थोडासा आधार घ्या आणि हाताचे तळवे आकाशाकडे करून आपल्या मांडीवरती ठेवा. meditation, ध्यान. चेहऱ्यावरती एक स्मितहास्य असू द्या. अगदी प्रसन्नपणे हळूवार दीर्घ असा श्वास घ्या आणि आपला श्वास बाहेर सोडून पूर्ण शरीर सैल सोडा. स्वतःला रिलॅक्स करा, एकदम रिलॅक्स. कुठलीही चिंता किंवा कुठलीही तमा न बाळगता तुम्ही हे ध्यान करायचे. तुमचं पूर्ण लक्ष आपल्या बाहेर जाणाऱ्या तसेच आत जाणाऱ्या श्वासाकडे असू द्या. श्वास हा आत येतोय, श्वास हा बाहेर जातोय. श्वास आत येतोय, श्वास बाहेर जातोय. श्वास आत येतोय, श्वास बाहेर जातोय.
प्रत्येक आत येणारा श्वास हा तुम्हाला ऊर्जा व एनर्जी देत आहे. आणि बाहेर जाणारा श्वास हा तुमच्या शरीराला आणि मनाला हलकं करत आहे. पूर्ण शरीर सैल सोडा, रिलॅक्स करा आणि मनाला शांत होऊ द्या. काहीही करायचा प्रयत्न करू नका. Just relax, relax, एकदम शांत. मनाला मोकळे सोडा. ते जिथे जातंय तेथे मनाला जाऊ द्या. त्याला काहीही सूचना तुम्ही देऊ नका. मनात काहीही भावना ठेवू नका. मनात कोणताही विचार नाही, कोणताही विचार नाही.
फक्त तुम्ही आणि तुमचा श्वास. फक्त तुम्ही आणि तुमचा श्वास. आपल्या श्वासाचा वेग बदलण्याचा मुळीच प्रयत्न करू नका. वेग कमी किंवा जास्त करू नका. फक्त एक निरीक्षक बनून आपल्या श्वासाचे निरीक्षण करा. अनुभव घ्या. थोडा वेळ याच स्थितीत राहा. आपला श्वास हा आत येत आहे आणि बाहेर जात आहे. आत येणारा श्वास हा थंड आहे आणि बाहेर जाणारा श्वास हा गरम आहे. हळूहळू आपल्या श्वासाचा वेग मंद होत जाईल.
तुमचं मन हळूहळू शांत होत जाईल. तुमच्या शरीराचे सर्व स्नायू सैल रिलॅक्स होत जातील. आता तुमच्या शरीराचा प्रत्येक अवयव हा सैल व रिलॅक्स झालाय. तुम्ही तुमच्या पूर्ण शरीराचे निरीक्षण करा. तुमच्या डोक्यापासून ते पायांच्या बोटापर्यंत. अजून जर शरीरावरती कुठे ताण जाणवत असेल तर तुमच्या त्या ताणाला सैल सोडा. रिलॅक्स होऊ द्या, रिलॅक्स होऊ द्या. मन शांत ठेवा. आपल्या श्वासाचा वेग एकदम कमी करा. रिलॅक्स. तुमचं लक्ष भूतकाळात किंवा भविष्यकाळात जाऊ देऊ नका, कारण तिथे दुःख किंवा काळजी असेल. तुमचं लक्ष फक्त वर्तमान काळात, प्रेझेंट मोमेंटमध्ये असू द्या. तुम्ही तुमच्या श्वासासोबत पूर्ण एकरूप व्हा.
श्वास हा हळूच घ्या आणि हळुवारपणे बाहेर सोडा. तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त तुमच्या आतला आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या श्वासांचा आवाज, तुमच्या हृदयाच्या ठोक्यांचा आवाज. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जर तुमचे लक्ष कदाचित विचलित झाले असेल तर काहीही हरकत नाही. पुन्हा ते तुमचे लक्ष तुमच्या श्वासावर व माझ्या आवाजावर घेऊन या. विचार येतील आणि जातील, त्यांचा तुमच्यावर काहीच परिणाम होणार नाही. प्रत्येक श्वासामधून तुमची सकारात्मकता व पॉझिटिव्हिटी वाढत जाईल. तुमचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स हा वाढत जाईल. तुमचं व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी सुधारत जाईल. तुमच्या शांत मनाशी तुम्ही संवाद साधा, त्यामुळे तुमचा स्वतःशी संवाद वाढेल. तुमची एकाग्रता वाढत जाईल.
तुमची मेमरी वाढत जाईल. या ध्यानामुळे तुमचा पूर्ण दिवस आणि रात्र शांततेत जाईल. आता शरीराची हळूहळू हालचाल करा. अलवार आपले दोन्ही हात जवळ आणा आणि एकमेकावर घासा. दोन्ही हात बंद डोळ्यावरती ठेवा आणि संकल्प करा की दिवसातून एकदा तरी स्वतःसाठी दहा ते पंधरा मिनिटे मी देईल. आता अलवार आपले डोळे हातात उघडा आणि हात खाली घ्या. ध्यान केल्यानंतर तुम्हाला खूपच शांत आणि आरामदायक वाटत असल्याचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.